नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शिवपुराणमध्ये वर्णन केलेले मृत्यूचे संकेत सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर तुमच्या मित्रांबरोबर, फ्रेंड्स आणि फॅमिलीवर व्हिडिओ नक्की शेअर करा. चला तर मग जाणून घेऊया शिवपुराणमध्ये असे कोणते मृत्यूचे संकेत सांगितलेले आहेत. धर्मग्रंथांमध्ये भगवान शंकराला महाकाळ किंवा महाकाल म्हटलेले आहे. महाकाळ याचा अर्थ आहे काळ. काळ म्हणजे मृत्यू देखील. ज्या भगवान शंकर जन्ममृत्यूच्या चक्रापासून मुक्त आहेत. अनेक धर्मग्रंथांमध्ये भगवान शंकराला अनादी, अनंत, आजन्म असे म्हटले गेलेले आहे. भगवान शंकराशी संबंधित अनेक ग्रंथ प्रचलित आहेत, परंतु शिवपुराण हा सर्व ग्रंथात प्रामाणिक व सर्व ग्रंथ मानला गेलेला आहे. या ग्रंथामध्ये भगवान शंकराशी निगडीत अनेक रहस्य गोष्टी सांगितलेल्या आहेत. या व्यतिरिक्त ग्रंथामध्ये अनेक अशा गोष्टी लिहिलेल्या आहेत ज्या सर्वसामान्य लोकांना माहिती नाही आहेत. शिवपुराणमध्ये भगवान शंकरांनी देवी पार्वतीला मृत्यूशी संबंधित काही विशेष संकेत सांगितलेले आहेत. ते संकेत आज मी तुम्हाला सांगणार आहे. त्या संकेतांवरून समजू शकते व्यक्तीचा मृत्यू कधी येणार आहे ते. तर चला तर मग जाणून घेऊया. तुम्ही जर अजून माझ्या चॅनल एंजल स्पिरिच्युअलिटीला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बटनवर दाबा आणि अशा प्रकारे घंटीचे चिन्ह येईल, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन नक्की मिळेल. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. ग्रहदर्शन होऊनही दिशाज्ञान न होणे. शिवपुराणमध्ये ज्या मनुष्याला ग्रहांचे दर्शन होऊ शकत नाही, दिशांचे ज्ञान होऊ शकत नाही, मनात अस्वस्थता भरून राहिलेली असते, अशा मनुष्याचा मृत्यू 6 महिन्याच्या आत होतो. निळ्या माशा गोंगावताना दिसणे. ज्या मनुष्याला अचानक निळ्या माशा येऊन घेरतात त्यांचे आयुष्य जेमतेम 1 महिन्याचे शिल्लक राहिलेले असते. गिधाड, कावळा किंवा कबूतर डोक्यावर येऊन बसणे. शिवपुराणात भगवान शंकरांनी असे सांगितले आहे की ज्या मनुष्याच्या डोक्यावर गिधाड, कावळा किंवा कबूतर येऊन बसतो त्या मनुष्याचा मृत्यू 1 महिन्याच्या आत होतो. त्वचारोग होणे. जेव्हा अचानक कोणत्या व्यक्तीचे शरीर सफेद किंवा पिवळे पडू लागते, लाल डाग दिसू लागतात, तेव्हा समजावे की मनुष्याचा मृत्यू 6 महिन्याच्या आत होणार आहे. जर कोणा मनुष्याचे तोंड, कान, डोळे, जीभ नीट काम करत नसतील तरीही शिवपुराणात असे सांगितले आहे की अशा माणसाचा मृत्यू 6 महिन्याच्या आत होतो. चंद्र सूर्य यांचे तेज न दिसणे. ज्या व्यक्तीला चंद्र किंवा सूर्याच्या भोवती असणारे चमकदार वर्तुळ काळ्या किंवा लाल रंगाचे दिसते त्या मनुष्याचा मृत्यू 15 दिवसाच्या आत होतो. अरुंधती तारा किंवा चंद्र ज्याला दिसत नाही किंवा ज्याला तारेही नीट दिसत नाहीत अशा मनुष्याचा मृत्यू 1 महिन्याच्या आत होतो. अशा प्रकारे शिवपुराणमध्ये सांगितलेले काही संकेत आहेत ज्याच्यावरून आपण समजू शकतो की किंवा होऊ शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये इतके. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.